आंबेगाव तालुक्यातील मंचर घोडेगाव रस्त्यावरील पळसवाडी फाट्याजवळ आज दुपारी झालेल्या भीषण अपघातात कोळवाडी येथील तीन तरुणांचा जागीच मृत्यू झाला. मंचरहून भीमाशंकरकडे जाणाऱ्या उत्तर प्रदेशातील एका लक्झरी बसची आणि घोडेगावाहून मंचरच्या दिशेने येणाऱ्या दुचाकी स्कूटीची समोरासमोर धडक झाल्याने हा अपघात घडला. मिळालेल्या माहितीनुसार अपघात इतका भीषण होता की दुचाकीचा पूर्ण चक्काचूर झाला. अपघाताची माहिती मिळताच घोडेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक एपीआय सागर पवार तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तातडीने जखमींना उपचारासाठी मंचर येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवले. मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती तिघांनाही मृत घोषित केले. अथर्व खमसे, भारत वाजे, गणेश आसवले अशी मृत तरुणांची नावे आहेत. हे तिन्ही तरुण आंबेगाव तालुक्यातील घोडेगावाजवळील कोळवाडी येथील असल्याचे समजते. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. घोडेगाव पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.